माझे नाव लावण्या किशोर धनगर, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव लोचना विजय धनगर, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव भाग्यश्री प्रशांत पाटील, मी इयत्ता सहावी शिकते.
शाळेचे नाव Ahilyabai holkar madhymik vidyalaya kamalgaon. आम्ही प प्रकल्प ब बनवायला साहित्य लागलं, पेन्सिल, पट्टी, खोडरबर, पेन, कागद, सगळं साहित्य लागलं आणि खूपच मजा आली बनवायला. आणि आम्ही लटकनसुद्धा बनवलं, त्याच्यामध्ये आकृत्या पण लावल्या आणि इतकी मजा आली, खूपच मजा आली.
प्रकल्पाचं नाव काय आहे?
प्र गुलाब.
अ, प्रकल्प का नाही, प्रकल्प काय काय बनवलंय बॉस तो माहिती. स्टार्ट.
आम्ही बनवल्या आकृत्या एकोणावीस आहे. एकोणावीसमध्ये आकृत्यांचे नावे सांगते. वृत्तचिती, षटकोनी सूची, पंचकोनी सूची, शंकू, वि विदुकाची टोपी, चौकोनी सूची, त्रिकोणी सूची, त्रिकोणी सूची. ही आकृती शिरोबिंदू, वक्रपृष्ठ, वर्तुळाकार पृष्ठ, वर्तुळाकार कड, वर्तुळाकार पृष्ठाची आकृती, गडणी आणि त्याचा आकार हा. इष्टिकाची ती षटकोनी फु फुलांकडून बनवलेली आकृती, काटकोन, लघुकोन, वर्तुळ, समभुज आकृती, विषमभुज आकृती आणि सम समभुज आकृती असे आम्ही प्रकल्पामध्ये लावलं. आणि कंदीलमध्ये षटकोनी चिती, व वर्तुळाकार, त्रिकोण आकार, पंच पंचकोनी आकार, पंचकोनी चिती, पंचकोनी सूची, अष्टकोनी वर्तुळ आकार, षटकोनी आकार, षटकोन आकार. आम्ही असं हे लटकन बनवलेले आहे, हे डायमंड.
माझं नाव अक्षरा किरण शिरसाट, मी इयत्ता सातवी शिकते.
माझे नाव पायल दीपक धनगर, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव रोशनी गणेश भगत, मी इयत्ता सहावी शिकते. माझे नाव हर्षदा ज्ञानेश्वर धनगर, मी इयत्ता सहावी शिकते.
शाळेचं नाव आईला आमच्या शाळेचे नाव Ahilyabai holkar madhymik vidyalaya kamalgaon.
प्रकल्प कोणता आहे?
कमल. कमल.
कमळ. आणि म्हणजे त्यात काय काय केले तुम्ही ते दाखवायचंय ना सांगायचंय.
आम्ही प्रकल्पाच्या आकृत्या वृत्तचित्र, शंकू, चौकोन, षटकोन, त्रिकोण, पंचकोन, अष्टकोन, त्रिकोण आणि वर्तुळ.
षटकोन, छान, बहुत बढिया.
रामकृष्ण पाटील, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव अंकिता संजय कोळी, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव पूजा निलेश सोनवणे, मी इयत्ता सहावी शिकते.
माझे नाव माधुरी नवीन सोरिंगले, मी इयत्ता सहावीत शिकते. माझे शाळेचे नाव Ahilyabai holkar madhymik vidyalaya kamalgaon आहे.
मी तुम्हाला आकृत्यांचे नाव सांगणार आहे, ते तुम्ही
शंकू, वृत्तचिती, वर्तुळ, षटकोन, त्रिकोण, आयत, इष्टिका चिती.
खूप छान, बहुत बढिया.
कमलेश शांताराम पाटील. माझे नाव कमलेश शांताराम पाटील आहे. मी इयत्ता इयत्ता सहावी शिकतो.
माझे माझे नाव प्रेम किशोर पाटील, इयत्ता सहावी शिकतो.
शाळेचं नाव सांगा.
माझे शाळेचे नाव अहिल्यादेवी होळकर विद्यालय, कमळगाव.
बर, आता माहिती द्यायची आहे.
वृत्तचिती, शंकू, शंकू, षटकोन,
स्टार्ट.
वृत्तचिती, शंकू, षटकोनी सूची, आयत,
हात लाव ना, कोणत्या आकृती दाखवत आहे?
चिती, पंचकोन चिती,
हो हो, छान.
त्रिकोणी
त्रिकोणी सूची,
सूची, चौकोन सूची, चित्र त्रिकोण सूची, गडको गडणी, इस्तकोन इष्टिका चिती, आकार,
बरोबर. वा. हो, घडणी. इष्टिका चिती, हो. वृत्तचिती,
वृत्तचिती, इस्तकार चिती, घन,
इष् बरोबर. घन,
इस्तकार चिती, गडण, इस्तकार चिती,
घडणी, हो. समभुज,
विसाकोन.
व्हेरी गुड, बहुत बढिया, छान.
माझे नाव श्लोक रमण धनगर. मी इयत्ता सहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव Ahilyabai holkar madhymik vidyalaya kamalgaon. मार्गदर्शन विशाल सर.
प्रकल्पाचं नाव काय आहे?
प्रकल्पाचे नाव कृष्ण कमळ. मी सांगणार आहे आकृती. चौकोन, दंडगोल, वृत्तीचिती, आयान, आयत, चित्रकोन, घन, वर्तुळ, काटकोन, त्रिकोण, इष्टी चिती, इष्टिका चिती.
धन्यवाद.
धन्यवाद.